यवतमाळच्या वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील मुलींच्या वसतीगृहामध्ये एका एम बी बी एस विद्यार्थिनीने गळफास घेऊन आत्महत्या केली सुहानी सहदेव ढोले व एकोणीस रणार धाराशिव असे मृत विद्यार्थिनीचे नाव आहे यवतमाळच्या वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात प्रथम वर्षाला शिकत होती आत्महत्येचे कारण मात्र कळू शकले नाही दरम्यान या प्रकरणी वडील सहदेव ढोले आणि यवतमाळ शहर पोलिसात तक्रार दिली पुढील चौकशी शहर पोलीस स्टेशन यवतमाळ करीत आहेत अशी माहिती यवतमाळ शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश सावरे यांनी दिली सुहानी सहदेव ढोले व एकोणीस वर्षे ही एम प्रथम वर्षाची विद्यार्थिनी होती ते तिथे शिक्षण घेत होती काल रात्री दरम्यान जवळपास बारा वाजताच्या दरम्यान तिने तिच्या हॉस्टेलमध्ये गळपास लावून आत्महत्या के केलेली आहे बरोबर या संबंधाने पुढील तपास कौसे ए पी आय कौसे करीत आहे त्या घटनास्थळावरून तिने तिच्या जवळून एक चिठ्ठी मिळालेली आहे सुसाईडनं त्यात तिने लिहिलेलं आहे की मी स्वतःचा जीव स्वतः संपवत आहे यात कोणालाही जबाबदार धरण्यात येऊ नये पुढील तपास सुरू आहे